हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नातं आपुलकीचं. तर आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 12 तारीख आहे आणि संक्रांत 2 दिवसावर आलेली आहे आपली. तर उद्या भोगी पण आहे, परवा संक्रांत आहे. तर भोगीचं पण जे काही बनवायचं ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण ते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला इकडे भरपूर पसारा दिसत असेल ना सगळीकडे, तर मी आत्ता आवरायला काढलेलं आहे संक्रांतीचं, कारण किचन पण आवरायचं आहे, बाकीचं जाळं वगैरे सकाळपासून आम्ही ना, आज संडे असल्यामुळे आधी साक्षी घरी आहे, तर सकाळपासून आम्ही जाळं वगैरे सगळं सगळ्या रूमचं झटकून काढलं, 3 रूमचं. आता राहिलं किचन, तर किचनचं पण ना मी अगोदर म्हटलं जेवायला बनवून घेऊ. आमचा नाश्ता वगैरे झाला आहे तसा थोडाफार, पण मग आता जेवण बनवणं पण गरजेचं आहे, तर मग स्वयंपाक करते. आणि हे सगळं वरचं जे आहे ना हे सगळं पुसून वगैरे घ्यायचं आहे. आणि या खिडकीचा जो वॉलपेपर आहे तो पण एक बाजूचा लावायचा राहिलेला आहे ना इकडे, तर तो पण लावून घेणार आहे. आणि इथे दळण करून आणले, तर हे बाजरीचं दळण, जसं आपल्याला भोगीच्या दिवशी ना भाकरी कराव्या लागतात तीळ टाकून, तर बाजरीचं दळण पण करून आणलेलं आहे, गव्हाचं पण दळण करून आणलं. तर पण बाजरीचं पीठ भरायला आहे ना तिकडे डब्बा घासून ठेवलेला आहे, तर आता तो डबा सुकला की त्यामध्ये बाजरी ठेवेल. आणि हे बाकीचे हे डब्बे वगैरे फक्त पुसायचं आहे, ते काही मी सगळं घासणार नाहीये कारण आत्ताच घासलेले आहे त्याच्यामुळे. तर चला आता इथून पुढे काय काय करणार आहे, कसं करणार आहे, सगळं नियोजन जसं काही आहे कामाचं ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला,
सण म्हटला की आपलं शेड्यूल एकदम पॅक असतं, दिवस एकदम पूर्ण पॅक असतो, कुठलाही सण असो, पण त्याच्या 2 दिवस अगोदर आपण एकदम पॅक झालेला असतो. कारण कसं आहे, सारखं घरातलं आवरावं वगैरे लागतं ना. तर इथे मी घरातलं आवरायला काढणारच आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला कोथिंबीरची घाण दाखवते. तर मोकळ्या पाण्यामध्ये कोथिंबीर धुवून घेतली आणि किती घाण निघते बघितलं ना तुम्ही कोथिंबीरीमध्ये, त्याच्यामुळे ना एकदम मोकळ्या पाण्यात धुवायची कोथिंबीर. आणि आता वरती गॅसवर ना फ्लॉवर उकडायला टाकली, तुम्ही बघितलंच असेल, उकडणार नाही आहे, फक्त एकच उकळी आणायची आहे फ्लॉवरला. आणि थोडंसं मीठ पण टाकलं आहे त्याच्यात, जेणेकरून ना थोडे जंतू असतात ते मरून जातात. तर असो, आता फ्लॉवर उकडूपर्यंत खाली भाजीची सगळी बेसिक तयारी करून घेते. कोथिंबीर कापून ठेवली, टोमॅटो कापून ठेवला. टोमॅटो या दिवसामध्ये ना भरपूर येत आहेत, त्याच्यामुळे भरपूर टोमॅटो, कोथिंबीरसुद्धा स्वस्त झालेली आहे, त्याच्यामुळे ती पण भरपूर वापरली आहे मी. आणि कोथिंबीरीमध्ये ना सर्व प्रकारचे जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे जेवढी शक्य होईल तेवढी कोथिंबीर खायचीच. तर इथे सगळी भाजीची तयारी होईपर्यंत वरती फ्लॉवर पण उकळली आपली.
एक दोनच उकळी आणून द्यायची, उकडायची नाही आहे कारण तिचा पटकन गाळ होतो ना, त्यामुळे मग जास्त अशी शिजवून नाही घ्यायची आपल्याला, फक्त जस्ट एक उकळी आणायची. आणि त्यानंतर जे काही खाली गरम पाणी उरलेलं होतं ना फ्लॉवरचं ते सगळं मी बेसिनमध्ये टाकलं, कारण ना बेसिनमध्ये वरचेवर असं गरम पाणी टाकत राहायचं, जेणेकरून आपला जो पाईप असतो ना बेसिनचा, तर तो आपण तेलकट तुपट जे काही धुतो बेसिनमध्ये भांडी, तर तो पाईप पूर्ण खराब झालेला असतो आणि गरम पाण्यामुळे ना तो मोकळा असा खळकन निघून जातो. त्यामुळे कुकर लावल्यावर कुकरमध्ये पण खाली गरम पाणी असतं बघा, ते पण ना बेसिनमध्ये आवर्जून टाकायचं, तसंच थंड होऊ द्यायचं नाही, जेव्हा गरम असतं ना तेव्हाच टाकून द्यायचं. आणि आता हे फ्लॉवर उकडल्याचं पाणी होतं ते पण मी त्याच्यात टाकून दिलं. त्यानंतर आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये आपले कोथिंबीर टाकली, लसूण टाकला, बेसिक मसाले टाकले, हळद, धना पावडर, जिरा पावडर, लाल काश्मीरी मिरची आणि साधी मिरची आपली. त्यानंतर उकडलेली फ्लॉवर जी आहे ना ती त्याच्यात टाकून दिली. आणि तुम्हाला मी मसाल्याचा डबा दाखवत होते कारण की भांडी मी घासणार नाही आहे बाकीची, म्हणजे ट्रॉलीची वगैरे काही घासणार नाही सण जरी असला तरी, कारण आत्ताच भांडी घासली होती ना त्याच्यामुळे. पण ना मसाल्याचा डब्बा, तेलाचं भांडं वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना त्या मात्र मी घासून घेणार आहे. तेच तुम्हाला दाखवत होते की मसाल्याचा डबा पूर्ण मेसी झाला होता आणि तो पण मी घासून घेणार आहे. तर असो, तुमच्याशी बोलता बोलता मी इथे टोमॅटो तेलामध्ये टाकायचं विसरून गेले होते, तर आता ते वरतूनच टाकले टोमॅटो. तर फ्लॉवर टोमॅटो सगळे मस्त एकत्र करून घेतले, त्यामध्ये मीठ टाकलं आणि ही भाजी ना सुकी खूप सुंदर लागते. पण ना ही जेव्हा पण आपण करतो ना तेव्हा जळण्याची भीती असते, त्यामुळे ना त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये ना पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी आहे ना खाली करपत नाही. तर छान अशी मऊसूत शिजते भाजी. आणि इथे बघू शकता तुम्ही, आधीला ना बाल्कनी धुवायला लावली होती, तर तो त्या नळीमधनं, म्हणजे जी नळी त्याला लावून दिली होती ना बाल्कनी धुवायला, तर त्या नळीमधनं माझ्याशी बोलतोय. आता ते काही मी तुम्हाला ऐकवू शकत नाही कारण की मागे गाणे चालू होते ना, मस्त गाणे ऐकता ऐकता आमची कामं पण चाललेली होती, त्यामुळे कॉपीराईट्स लागू शकतो. तर इथे बघू शकता तुम्ही, तिकडे बोलतोय तो माझ्याशी नळीमधनं आणि मी त्याला म्हटलं टाइमपास करू नको, आवरायचं आहे खूप आपल्याला, तर ठेवून दे आता आणि पटकन नळी लावून धुवून घे गॅलरी वगैरे. तर मी लगेचच पीठ भिजवायला घेतलं. एका बाजूला कणिक भिजवली की लगेच पटापट पटापट पोळ्या करणार आहे, कारण ना पटकन जेवण वगैरे केलं ना तर आवरायला बरं राहतं आणि पूर्ण सकाळ ते संध्याकाळपर्यंत तेच आवरत बसायचं म्हटलं की खूप दिवस पूर्ण वेस्ट जातो. तसा तर वेस्ट जात नाही दिवस, पण कसं होतं ना सकाळ ते संध्याकाळ त्याच कामामध्ये मग आरामाला वेळ नाही मिळत. आणि सण म्हटलं दुसऱ्या दिवशी की सणाचं पण आपलं काही गोडधोड हे काही ना काही चालूच असतं बनवायचं, जास्तीचा स्वयंपाक असतो, त्यामुळे पटकन आवरून आणि थोडाफार आराम करू म्हटलं. तर बघा इथे ना रात्री बेसन केलं होतं, तर आम्हाला प्रदोष पंगतमध्ये जेवायला होतं, म्हणजे जनार्दन स्वामींची प्रदोष पंगत असते इथे आमच्याच घराच्या जवळ 15-20 मिनिटाच्या अंतरावर. तर आधी आणि मी तिथे गेलो होतो जेवायला आणि हे पण तिथेच होते जेवायला, पण साक्षी एकटीच घरी होती, त्याच्यामुळे ना साक्षीसाठी मी इथे बेसन केलं होतं रात्री आणि 2-3 पोळ्या तिला करून गेले होते. तर ते बेसन बऱ्यापैकी उरलं होतं आणि ते मी तव्यावर गरम केलं आणि खूप छान लागतं असं तव्यावर तेल टाकून थोडंसं फ्राय केलं तर. तर एक साईडला ना तव्यावर बेसन पण गरम होतं आहे आणि एक साईडला आपली भाजी बघू शकता मस्त वाफाळली छान अशी आणि कलर पण तिचा एकदम छान असा टेम्पटिंग येतो आहे. तर आता मी पटापट पोळ्या करून घेते आणि लगेचच आम्ही जेवायला वगैरे बसतो. जेवण झालं की लगेच पुढचं आवरायला घेते. आता मुलांना तर काही नाही, मुलांनी आवरलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे घरं झाडले सगळे, सगळे घरं पुसून वगैरे घेतले. मागचं फ्रीज वगैरे जे आहे ना ते सगळं साक्षीने वरतून पुसलं. आतून फ्रीज स्वच्छ करायचं आहे पण ते मी उद्या करणार आहे. आज मात्र हे सगळं पुसून पासून घेणार आहे, म्हणजे जसं ओट्यावरच्या टाईल्स किंवा हे ट्रॉल्या वगैरे हे सगळं पुसायचं भरपूर आहे. आणि जाळं जळमटं सगळं काढून झालं. पाठीमागे माझ्या बघू शकता तुम्ही दळण करून ठेवलेलं होतं ना, तर त्याची गोणी आहे, ते दळण पण भरून ठेवायचं आहे. चाळून वगैरे काही ठेवणार नाही मी, तसंच ओतणार आहे, जेव्हा लागेल तेव्हा चाळून घेता येतं मग. कारण आत्ता जर पीठ चाळत बसले ना तर जस्ट फरशी पुसली पुन्हा सगळं पांढरं पांढरं होईल, म्हणून ते तसंच टाकणार आहे आता.
मस्त जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आता सगळा ओट्यावर पसारा बाकी आहे, स्वयंपाकाचा, जेवणाचे सगळे भांडे बाकी आहे, ते भांडे पण घासते. आणि वरचं जे पुसायचं आहे ना स्टाईल आणि ते स्टाईल आणि ते पण पुसते. आणि आजचं वातावरण दाखवते तुम्हाला. आज वातावरण ना पूर्णपणे एकदम असं ढगाळ म्हणतो ना आपण, तसं ढगाळ वातावरण झालंय. तुम्हाला सूर्य दाखवते, इथून दिसतोय. तर सूर्य बघू शकता, एकदम थोडासा असा सूर्य दिसतोय फक्त आणि पूर्णपणे वातावरण ढगाळ. तर अशा वातावरणात ना काही आवरण्याची पण इच्छा होत नाही, पण तरी पण आवरावं लागणार आहे. आणि सण म्हटलं ना तर थोडंसं आवरल्याशिवाय पण छान दिसत नाही ना. बाकी हे सगळं आवरलं आहे, पण आता फक्त जे काही आवरायचं राहिलं आहे ना वरच्या किचनचं स्टाईल वगैरे ते सगळं आवरून घेते आणि पुन्हा तुम्हाला भेटते.
तर बघा बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला सूर्य दाखवते, पूर्ण ढग आले सूर्यावर, अजिबात असा प्रकाश पडत नाही जास्त. आणि पतंगी पण बघू शकता तुम्ही.
A few minutes later.
भांडी वगैरे झाली आणि बघा नाही नाही म्हणता भरपूर भांडी निघाली. बारीक निरीक जे काही होतं ना ते सगळं घासलं आणि भरपूर असं म्हणजे पूर्ण जाळं भरून भांडी निघाली. असं वाटलं होतं थोडीच भांडी आहे, पण ना छोटं मोठं हे ते काढत काढत आता ट्रॉलीची भांडी तर काही घासणार नाही, पण म्हटलं त्यातल्या त्यात थोडं थोडं छोटं म्हणजे आपण तेलाचं वगैरे जे वापरतो ना ते सगळं काढलं आणि ते सगळं घासून घेतलं. आता ही भांडी खाली ठेवते आणि ओटा आहे ना जेव्हा हे वरचं पुसून होईल ना तेव्हाच ओटा घासते म्हणजे साबणाने थोडासा घासून घेईल. आता हे सगळं ना मी
विमचं लिक्विडचं पाणी करते, म्हणजे विम जेलचं, आणि त्या लिक्विडच्या पाण्याने हे सगळं पुसून काढते. आत्ताच पुसलेलं आहे जेव्हा हे वॉलपेपर बसवायचं होतं तेव्हा, त्याच्यामुळे एवढं काही तेलकट झालेलं नाही, पण तरी पण ना विमच्या लिक्विडने वरचं पुसते, कारण खालीच गॅस येतो ना, तर मग गॅसचं सगळं तेलकट वरती वाफ जाते आणि थोडंफार होतंच तेलकट. त्यानंतर हे वरचं वगैरे सगळं आता पुसून काढते व्यवस्थित. तर चला,
थोडंसं ना विमचं लिक्विड असतं ना, त्याचं पाणी केलं आणि त्याच्यामध्ये एकदा कपडा बुडवून आणि चांगल्या पाण्यात एकदा कपडा बुडवून असं व्यवस्थित वरचं पुसून घेतलं. एवढं काही तेलकट नव्हतं, कारण वरच्यावर पुसले जातं ना, त्याच्यामुळे जास्त तेलकट झालेलं नव्हतं. पण ना आपण असं म्हटलं ना की आत्ताच पुसलं आहे मग नको आत्ता सध्या पुसायला, तर मग जास्त उलटं त्याच्यावर थरवर थरच असतात. त्याच्यामुळे ना वरचेवर 8-15 दिवसातून एकदा हात असा फिरवूनच घ्यायचा. आणि विमचं लिक्विड तर खूप मस्त आहे, तुम्हाला मी अगोदर पण खूप व्हिडिओंमधनं सांगितलं की ते लिक्विड ना म्हणजे जादुई काम करता एकदम, असं आपण म्हणतो ना की झटपट निघतं जास्त जोर न लावता, तसं ते लिक्विड होतं. तर त्याचंच पाणी करून घेतलं आणि एका कपड्याने ना त्या विमच्या लिक्विडने पुसते, कारण की बघा आपण हे क्रॉकरी बॉक्स वगैरे लावलं ना तर त्याच्या साईडला ज्या फट वगैरे असतात ना टाईल्सच्या, तिथेसुद्धा तेलकटपणा जास्त जमा होतो. आणि खरं तर चिमणीच बसवायला पाहिजे, कारण चिमणीमुळे असं म्हणतात की तेलकटपणा वगैरे राहत नाही. पण आता जसं आपल्याला अनुभव येईल ना तर त्यानुसार, म्हणजे कोणाकडनं अनुभव ऐकला ना तर त्यानुसारच चिमणी बसवण्याचा निर्णय मी घेणार आहे. जोपर्यंत मला असं कोणी स्वतःचा अनुभव सांगत नाही ना तोपर्यंत काही मी तो निर्णय घेणार नाही आहे. एकदा चिमणी बसवली की मग जर तेलकट होणार नसेल तरच मग चिमणी बसवण्यात अर्थ आहे, उगाचच व्यर्थ पैसे घालवण्यात काहीच अर्थ नाही. तर बघा आता मी ना जो आपण वॉलपेपर लावला होता ना खिडकीला, त्याच्यावरनं सुद्धा हा कपडा फिरवला, पण काहीच नाही, वॉटरप्रूफ आहे एकदम तो वॉलपेपर, त्याच्यामुळे एकदम छान पुसले गेला आणि थोडासुद्धा खराब नाही, काहीच नाही झालं, कारण त्याच्यावर पण तेलकटपणा जाऊन बसतो ना, त्याच्यामुळे मी मागवतानाच तो वॉटरप्रूफ मागवला होता. तुम्हालाही मागवायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे आणि वॉलपेपरचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्या पण खाली लिंक दिली होती, पण तरीसुद्धा मी तुमच्या सोयीसाठी या व्हिडिओच्या खालीसुद्धा लिंक देणार आहे. आता त्यानंतर ना बाहेरचे जे अँगल्स असतात ना खिडकीच्या, ते पण खूप होते, त्याच्यावर तर डबलची धूळ जाते, म्हणजे बाहेर नाही येते ती एक वेगळी धूळ आणि आपली तेलकटपणाची जाते ना ती आणखी एक वेगळी धूळ, तर ते पण भरपूर घाण झाले होते, त्याच्यामुळे ते पण व्यवस्थित पुसून काढले. विम बारचं पाणी जे होतं ना पहिलं ते भरपूर काळं झालं होतं, ते सगळं फेकून दिलं, दुसरं फ्रेश पाणी घेतलं आणि फ्रेश पाण्याने पुन्हा आता हे क्रॉकरी बॉक्स वगैरे व्यवस्थित पुसून काढते. याच्यावर पण भरपूर अशी धूळ जमा होते. आता सध्या असा विचार केला आहे मी की वॉलपेपरच्या मागचा जो कागद निघेल ना ट्रान्सपरंट, तो
या क्रॉकरी बॉक्सला वरतून चिकटवून देऊ, म्हणजे ना त्याच्यावर वरती असा जसा मी खाली टाईल्सला चिकटवला आहे बघा गॅसच्या पाठीमागे, तर तसाच आता दुसऱ्या खिडकीला वॉलपेपर वापरला की त्याचा पण पुन्हा पेपर निघेलच ना बॅक साईडचा, तर तो मी आता त्या क्रॉकरी बॉक्सच्या वरती चिकटवेल, म्हणजे तो पण असा वरचेवर स्वच्छ करता येतो. खूप कधीचं चाललं होतं माझं त्या क्रॉकरी बॉक्सला काहीतरी लावायचं, न्यूजपेपर लावण्याचा पण विचार केला होता, पण न्यूजपेपरमुळे त्याची सगळी फिनिशिंग खराब दिसेल, त्यामुळे मग ते डोक्यातून काढून टाकलं. आणि म्हणतात ना इच्छा तिथे मार्ग, तर आता या वॉलपेपरचा पण बॅक साईडचा पेपर एकदम ट्रान्सपरंट आहे, जो की लावला आणि नाही लावला काहीच दिसत नाही. जसं तुम्ही बघितलं असेल गॅसच्या बॅक साईडला मी टाईल्सला लावलेला आहे ना, तर अजिबात असं वाटत नाही आणि असं वाटतं की म्हणजे आरपार दिसतं ना ट्रान्सपरंट असल्यामुळे, त्याच्यामुळे असं वाटतच नाही की ते लावलेलं आहे काही तिथे. म्हणून म्हटलं इच्छा तिथे मार्ग असतोच. तर आता तोच पेपर लावून घेते मी ट्रान्सपरंट पेपर, कारण टाईल्स बघा, टाईल्सवर जर थोडंसं तेलकट वगैरे गेलं ना तर ते पटकन निघतं पुसल्यावर, पण फर्निचरवर जे तेलकट बसतं ना तर ते अजिबात निघत नाही, त्याच्यामुळे तिथे मला काहीतरी लावण्याचं डोक्यात चाललेलं होतं. तर असो, आता तिकडच्या स्टाईल वगैरे सगळं पुसून झालं आणि आता इथे ना ही कडप्प्याची रॅक आहे ती पण पुसते. आता याच्यावर ना मी पेपर नव्हते टाकत अगोदर, पण झुरळांची पावडर टाकली होती त्याच्यामुळे, आणि खूप छान पावडर आहे बरं का ती, तर ती झुरळांची पावडर टाकलेली होती मागच्या वेळेस आवरताना, आणि एकसुद्धा म्हणजे पिल्लूसुद्धा नाही राहिलं झुरळाचं, सगळी झुरळं गायब झाली घरातनं. खूप काही झालेली नव्हती झुरळं, पण एक दोन एक दोन दिसत होती ना, तोपर्यंतच त्याचा काहीतरी इलाज केला ना तर पटकन निघून जातात, नाही तर एकाचे दोन दोनाचे चार व्हायला अजिबात वेळ नाही लागत त्या झुरळांना. त्याच्यामुळे मग मी ती पावडर टाकली. आणि कसं पावडर बांधू शकते आपण, त्याच्यावर डबे ठेवायचे, डबे तसेच आपण काढतो, हाताला पावडर वगैरे लागते, त्याच्यामुळे मी सेफ्टीसाठी हे वरती खाली पावडर आणि वरती पेपर असं टाकून ठेवलं होतं, म्हणजे पेपराच्या वरती डबे येतात ना, तर मग डब्यांना काही ती पावडर वगैरे अशी टच नाही होत. तर आता पुन्हा ना ते सगळं पुसून घेतलं, पुन्हा एकदा पावडर टाकली आणि फ्रेश पेपर टाकून घेतले. हे जुने जे पेपर होते ना ते सगळे पेपर टाकून दिले रद्दीमध्ये आणि फ्रेश पेपर अंथरले पुन्हा त्याच्यावर. आणि डबे तर काही घासणार नाही आहे, डबे फक्त पुसायचे, तर ओला कपडा वगैरे काही लावणार नाही, कोरड्या कपड्यानेच पुसणार आहे. त्याच्यावर अशी काही धूळ वगैरे काही जात नाही, कारण कडप्प्याच्या रॅकला दरवाजे आहेत ना, त्याच्यामुळे आतमध्ये अजिबात धूळ जात नाही. आणि ओपन जर असलं ना तर खूप धूळ येते, कारण की आता काही काही बघा घरामधल्या खिडक्यांचे अँगल वगैरे हे सगळं ओपन येतं ना, तर त्याच्यावर भरपूर धूळ जमा होते. आणि कडप्प्याच्या रॅकला दरवाजा असल्यामुळे ना त्याला अजिबात धुळीला जायलाच चान्स नाही, त्याच्यामुळे हे डबे ना अजिबात खराब झालेले नव्हते. मग मी कोरड्या कपड्याने एकदम व्यवस्थित असे पुसून घेतले आणि प्रत्येक डब्यामध्ये जे जे सामान आहे ना त्याचे लेबल लावलेले आहे, म्हणजे कसं अगदी नवखी व्यक्ती जरी आपल्या किचनमध्ये आली ना तर तिचं काही अडत नाही, सगळ्या डब्यांवर नावं असतं ज्याचे ज्याचे सामानांचे, आणि त्याच्यामुळे ना काही पण घ्यायला अडचण येत नाही. तर असो आता हे सगळे डबे मी पटपट पटपट पुसून ठेवून देते.
काही डबे ठेवून दिले आणि काही डब्यांवरनं लेबल नव्हते ते लेबल पण लावले. तर लेबल असतात डब्यांवर पण घासताना काही काही डब्यांचे निघून पण जातात, काही काही डब्यांमधल्या वस्तू पण एक्सचेंज होत असतात. तर बघा, छोटी क्वांटिटी राहिली वस्तूंची की आपण डबे एक्सचेंज करत राहतो, त्याच्यामुळे ना वस्तू या डब्यातल्या त्या डब्यात होतात, मग पुन्हा नव्याने लेबल लावावे लागतात. त्यासाठी ना हे लेबल एकदम स्वस्त दरात मिळतात होलसेलमध्ये. आता बाजरीचं पीठ भरून ठेवलं ना तर बाजरीच्या पिठाला पण मी असं डब्याला लेबल लावून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि एकदम व्यवस्थित आणि मोठ्या अक्षरातसुद्धा लिहू शकतो. मोठ्या साईजचे लेबल पण येतात आणि बरेच येतात, बघा तुम्ही बघू शकता. जवळजवळ 110 रुपयामध्ये मी एवढे लेबल आणले होते. तर याच्यामध्ये 500च्या वरती लेबल्स आहेत, त्याच्यामुळे भरपूर परवडतात ते लेबल. आणि तुम्ही बघितलंच असेल क्वांटिटी किती आहे त्याची. आणि त्याच्याबरोबर ना एक असा मार्कर पण ठेवून देते मी, त्याच पिशवीत ठेवून देते. म्हणजे कसं जेव्हा पण आपल्याला डब्याला लेबल लावायचं असेल ना तर मार्कर, लेबल सगळं एकाच जागी सापडले जातं. आणि डब्यांच्याच एका कोपऱ्याला मी ते लेबलची पिशवी अशी ठेवून देते. सगळे डबे मस्त ज्याच्यात ज्याच्यात सामान होतं ना त्याच्यात त्याच्यात लेबल लावून ठेवून दिले. आणि जे डबे रिकामे होते ना त्याला मात्र कुठलंच लेबल लावलं नाही. त्याच्यात जेव्हा सामान टाकेल ना तेव्हा आता लेबल लावेल. आणि मिठाच्या पुड्या होत्या एक्स्ट्राच्या, त्या दिवशी डीमार्टमध्ये गेले होते ना तर तिथनं 2 मिठाच्या म्हणजे पिंक सॉल्ट जे असतं ना तर ते आणलं होतं. एक टाटाचं आपलं साधं होतं मीठ, ते पण ना एका डब्यामध्ये, हा डबा अनायसे रिकामाच होता ना तर इकडे तिकडे पुड्या ठेवण्यापेक्षा ना त्याच्यामध्येच तिन्ही पुड्या टाकल्या आणि व्यवस्थित बसल्यासुद्धा बरं का त्या. तर त्याच्यामध्ये ते मीठ ठेवून दिलं. आता जोपर्यंत त्याच्यात एखादी वस्तू येत नाही ना तोपर्यंत ते मिठाच्या पुड्या त्याच्यातच राहतील म्हणजे. आणि हे जे पुढे डबे आहे त्याच्या पाठीमागे मी तूप पण ठेवते. हे गाईचं तूप तुम्हाला दिसतच असेल, ते मी देवासाठीच यूज करते. आणि बाकी घरच्या वस्तू म्हणजे घरचं काही करायला पदार्थ आपलं घरातलं तूप असतं जे मी घरी कढवते ते, पण म्हशीचं तूप असतं ना ते, आणि म्हशीचं तूप तर देवाला चालत नाही, त्याच्यामुळे देवासाठी मी गाईचं वेगळं तूप आणलेलं असतं. तर बघा आता सगळे डबे वगैरे ठेवून झाले आणि आता या कडप्प्याच्या रॅकचे पण दरवाजे ना मी स्वच्छ असे पुसून घेते मस्त. आणि हँडल्स जे असतात ना ते हँडल एकदम व्यवस्थित पुसावे लागतात, कारण हँडल्स आपण कंटिन्यू त्यांना हात लावत असतो ना तर तिथे काळं झालेलं असतं हँडल्सच्या खाली, त्याच्यामुळे मग तिथे पण व्यवस्थित पुसून घेते. आता हे दरवाजे पुसताना पण आहे ना मी थोडंसं कॉलिन किंवा विमचं लिक्विडसुद्धा वापरू शकतो आपण, पण मी इथे कॉलिन वापरलं, कॉलिन स्प्रे करून घेतलं आणि त्याच्याने मस्त असे हे दरवाजे पुसून घेतले सगळे.
आणि आता हे दरवाजे पुसून झाले ना की लगेचच मी खाली ट्रॉल्या ज्या आहे ना आपल्या खालच्या, तर त्या ट्रॉल्या पण पुसून घेणार आहे. ट्रॉल्यांसाठी मी आता इथे साधं पाणी घेतलं, कारण ना या ट्रॉल्यांना सारखा वरचेवर वरचेवर हात फिरवत राहते मी, कारण पिठाचे ह्याचे त्याचे हात लागतात ना, त्याच्यातल्या वस्तू आपण सतत वापरात आणतो स्वयंपाक करताना, कायम त्या वस्तू वापरत असतात, त्याच्यामुळे ना वरचेवर कपडा फिरवत राहते, म्हणून त्या एवढ्या काही घाण नव्हत्या झाल्या. त्याच्यामुळे मी याला फक्त एक ओला कपडा घेतला करून आणि तो ओला कपडा पुसून घेते त्याच्याने, आणि छान पुसलं जातो. कॉटनचा जर कपडा घेतला ना तर एकदम मस्त कोरड्या आणि व्यवस्थित पुसल्या जातात. आणि जर इतर कोणता कपडा घेतला ना दुसऱ्या मटेरियलचा तर ते पाण्याचे डाग असतात ना, ते सगळे डाग त्याच्यावर दिसतात. त्याच्यामुळे ना शक्यतो कॉटनचा कपडा घ्यायचा. आणि बनियान वगैरे असं बघा ते कसं होजियरीचा कपडा असतो ना, तर तो होजियरीचा कपडा असतो आणि त्याच्याने पाणी एकदम चांगलं शोषलं जातं, मस्त कोरडा ठक्क होतो तो कपडा. आता सगळं खालचं पुसून झाल्यानंतर ना शेवटचं म्हणजे ओटा, ओटा पण धुवून घेतला आणि म्हणजे कसं सगळं किचन आपलं वरतीपासून तर खालीपर्यंत एकदम चकाचक झालं. आणि आता तुम्हाला ना हे ओट्यावर मी पाणी मारते तिथे थोडंसं असं फेससारखं, जिथे मी हात फिरवते बघा तिथे फेससारखं <laughs> वाटत असेल ना, तर ते फक्त कॅमेऱ्यात तसं फेससारखं दिसतंय, पण ते ॲक्च्युली आपण टाईल्सला जो काही ट्रान्सपरंट पेपर लावला ना त्याचं रिफ्लेक्शन येते. तर सगळं व्यवस्थित ओटा वगैरे धुवून घेतला. आणि आता ह्या छोट्या ओट्यावर आहे ना पाणी म्हणजे माठ वगैरे भरून ठेवण्यासाठी बनवलेला होता ना, पण तिथे आता सध्या माठ नाही, कारण थंडीचे दिवस आहे आणि भरपूर थंडी पडते. तर आज तर काही विचारायलाच नको, आज तर असं वाटतंय अक्षरशः की पाऊस येतो की काय, इतकं घाणेरडं वातावरण झालं आहे आज. आणि कधी कधी ना हे वातावरण खूप असं आळस आणि रोगराई घेऊन येतो, पण आपल्याला काही आळस करून चालणार नाही, आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आलंच पाहिजे, कारण कम्फर्ट झोन ही मानवी टेंडन्सी आहे, पण याच्या बाहेर जेव्हा येतो ना तेव्हाच आपली प्रगती होते. आता घरातलं सगळं आवरून झालं आणि त्याच्यानंतर मी आले आहे इथे पेट्रोल पंपावर. आमच्याच घराच्या इथे नवीन पेट्रोल पंप झालेला आहे, तिथे आले आहे. मला वाटलं होतं की दुपारपर्यंत सगळं आवरेल, कारण सकाळी लवकर कामांना लागले होते ना, पण कसलं काय सगळं आवरता आवरता संध्याकाळ झाली आणि दुधाचा टाईम झाला, त्याच्यामुळे आराम पण करता नाही आला आणि काहीच नाही. म्हटलं चला आता दूध आणण्याची पण वेळ झाली आणि इथे घराजवळच पेट्रोल पंप झाला होता ना, तर म्हटलं दूध पण घेऊन येऊ आणि पेट्रोल पण टाकून येऊ.
आमच्या घराजवळच पेट्रोल पंप झालाय नवीन आणि आज फर्स्ट डे, तर इकडे पाठीमागे माझं घर आहे या साईडला आणि घरातून एकदम थोडंसं पुढे आलं, क्रॉस केला रोड की लगेच पेट्रोल पंप आहे. तर म्हटलं आज फर्स्ट डे होता ना तुमचा आज, तर फर्स्ट डे तर म्हटलं चला फर्स्ट डेला आपणच पेट्रोल टाकू. आणि हे दादा इथे जॉबला, तर छान सर्व्हिस दिली आम्हाला तुम्ही <laughs> आणि नेहमी देत जाता, आम्ही इथंच राहतो त्याच्यामुळे. तर त्या दादांनी म्हणजे छान सर्व्हिस पण दिली आणि मला असं वाटलं तो ओपनिंगचा काही कार्यक्रम वगैरे काय.
तसं काही नव्हतं होता का?
होता सकाळी. सकाळी.
अच्छा, हां, सकाळी बघितलं होतं मी मंडप, पण म्हटलं चला आता घरातलं पण आवरायचं होतं ना सणाचे, त्याच्यामुळे मग आत्ता आले मी. तर चला आता थोडी ना निवांत बसले. मग अशी दूध घ्यायला गेले होते आणि दूध घेऊन येताना पेट्रोल पंपावर पेट्रोल पण टाकलं. तुम्ही बघितलंच असेल, अगदी घराच्या जवळ एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर पेट्रोल पंप झाला आहे आणि बरं वाटतं कधीतरी, कारण की आम्हाला पेट्रोल टाकायला, तर त्यामुळे इथे जवळच पेट्रोल पंप झाला, छान वाटलं. आणि आज फर्स्ट डे होता ना, म्हटलं चला पेट्रोल टाकून बघू कसा अनुभव आहे आपला त्या पेट्रोलचा, कारण की बऱ्याच ठिकाणी भेसळ पण पेट्रोल मिळतं ना, त्याच्यामुळे म्हटलं आता नवीन नवीन पंप आहे तर छान पेट्रोल असेलच, पण तरी पण मी टाकून म्हटलं बघू आपण. आणि सकाळी सकाळीच आधीला गाडी लागते ना, त्याच्यामुळे मग आत्ता पेट्रोल टाकलं ना तर सकाळी घाई नाही होत, कारण की लवकर कॉलेजला जायचं असतं आणि त्याच्यात पेट्रोलचा काटा पण खूप खाली गेलेला होता, म्हणून मग म्हटलं आत्ताच पेट्रोल टाकून दूध पण घेऊन येऊ येताना. आणि आता किचन पण छान सगळं आवरून झालं, एकदम मस्त दिसतं ना सगळं स्वच्छ, वरपासून डबे वगैरे सगळं स्वच्छ, ओटा पण स्वच्छ झाला आहे. तर एवढं स्वच्छ असलं ना तर असं वाटतं आता काहीच त्याच्यावर करू नये, म्हणजे पसारा पण होणार नाही आणि पुन्हा स्वयंपाक केला ना तर पुन्हा सगळं तेलकट वगैरे होतं, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे झाला का मग आधी ते वॉलपेपर लावून घेतील, कारण ना ते बबल्स जे येतात ना त्याच्यामध्ये छोटे छोटे एअरचे, ते रात्री जास्त क्लिअर दिसतात. त्याच्यामुळे आमचं म्हणजे जेव्हा मागचा वॉलपेपर लावला ना तर तेव्हाच आमचं ठरलं होतं की इथून पुढचा जो वॉलपेपर आहे तो रात्री लावायचा, कारण एकदम ट्रान्सपरंट असल्यामुळे ना छोटे छोटे एकदम बबल असतात ते दिसत नाही एवढे, आणि लाईट लावतो ना जेव्हा आपण तर तेव्हा ते एकदम क्लिअर दिसतात ते बबल्स, त्याच्यामुळे मग रात्रीच वॉलपेपर लावायचं ठरलं. तर आता चहा ठेवला आहे एक साईडला आणि म्हटलं चहा उकळोपर्यंत थोडंसं तुमच्याशी बोलू. उद्या आहे भोगी, तर भोगीला आपण बघा तीळ, जे आंघोळीचं पाणी असतं ना त्याच्यामध्ये तीळ टाकू शकतो आणि केस धुवायचे असतात. तर मी आता ना भरपूर असं तेल लावलं आहे केसांना, सकाळपासूनच लावलं, कारण की एकदम रात्री उशिरा झोपताना लावलं ना तर सगळं तेल उशिराच जातं. कापूस कसा ॲब्झॉर्ब करतो ना तेल, त्याच्यामुळे मग सकाळपासूनच मी तेल लावलं. थोडंसं तुम्हाला चिपकू चिपकू पण दिसतच असेल, तर ते थोडं डोक्यात ॲब्झॉर्ब होतं म्हणजे मग म्हणून ना चांगलं पोषण पण मिळतं केसांना, त्यामुळे मग मी लवकर तेल लावलं होतं. तर उद्या आपल्याला भोगीची आंघोळ करताना डोक्यावरनं आंघोळ करायची आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे, त्यानंतर आपण तिळाचं उटणं करून ते सुद्धा लावू शकतो. तर हे सगळे ना आपल्या म्हणजे ऋतुमानानुसार आलेले सण असतात. तर बघा तिळाच्या अंगी उष्णता असते ना, तर तिळाचं उटणं वगैरे लावलं, आता थंडीमध्ये कसं हातपाय सगळे ड्राय वगैरे पडतात, तर मग तिळाचं उटणं लावलं ना तर थोडासा ऑइल आपण म्हणतो ना, ऑइल असतं तिळामध्ये, तर ते ऑइलनेस येतो आणि त्याच्यामुळे हातपाय जे ड्राय पडतात ना तर ते नाही पडत. त्यानंतर तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण बाजरीची भाकरी करायची असते उद्या. आता हे सगळं मी तुम्हाला का सांगते, कारण की उद्याचा व्हिडिओ तर येणारच आहे, त्याच्यामध्ये हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण माझ्या ज्या मैत्रिणींना माहिती नसेल ना की भोगीच्या दिवशी काय करायचं, तर त्यांच्यासाठी मी हे आजच्याच व्हिडिओमध्ये सगळं सांगते, म्हणजे कसं उद्या तुम्हाला प्रिपरेशन करायला सोपं पडेल असं म्हणून. तर आपल्याला बाजरीच्या भाकरी ज्या आहेत ना त्या तीळ लावून करायच्या असतात. आणि आमच्या इकडे नाशिकला अशी पद्धत आहे की खेंगट करतात. आता खेंगट म्हणजे काय तुम्ही म्हणाल, तर जे या ऋतुमानामध्ये ज्या भाज्या येतात ना त्या सगळ्या भाज्या टाकून आणि एक भाजी केली जाते, मिक्स भाजी केली जाते. तर त्यामध्ये बघा हरभरे असतात, वाटाणा असतो, वालाच्या शेंगा असतात, त्यानंतर वांगे असतात आणि तीळ पण टाकलेले असतात. तर हे सगळं टाकून एकत्र, गाजर पण असतं त्याच्यामध्ये, आणि तर हे सगळं टाकून एकत्र भाजी केली जाते, त्याला खेंगट म्हणतात इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर उद्या ती भाजी करायची असते आपल्याला. असे तिळाचे ना आपल्याला विविध गोष्टींमध्ये उपयोग करायचे असतात. शक्यतो संक्रांतीचे 6 उपयोग करायचे असतात. तर आंघोळीच्या पाण्यात, उठण्यामध्ये तीळ तर्पण करू शकतो आपण, तीळ दान करू शकतो. आणि बघा आपण तिळगुळ जे वाटतो ना, तर खरं तर तीळ आणि गूळ एकत्र करून वाटतो, ज्याचे आपण लाडू पण करू शकतो किंवा वडी पण करू शकतो.
तिळाचे असे
तर त्या स्वरूपात खरं वाटले जातात, पण आता हे साखरेचे वेगळे तिळगुळ आहे ना, आपण तेच वाटतो. तर अशा पद्धतीने तिळाचे उपयोग आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सुद्धा करायचे, उद्यासुद्धा तिळाचे उपयोग करायचे आहे. खरं तर हा संक्रांतीचा सण ना 3 दिवसांमध्ये डिवाइड होतो बघा, भोगी, संक्रांत आणि त्यानंतर कर असते. तर करीच्या दिवशी सुद्धा आपल्याला ना धिरडे करायचे असतात, तर त्याला कर उलटवणं म्हणतात, त्यासाठी धिरडे जे असतात ना ते करावे लागतात. तर असं काही असतं या संक्रांतीचं महत्त्व. तर चला आता आम्ही चहा घेतो, दिवाबत्तीचा पण टाईम झाला आहे, जरा फ्रेश होते, हातपाय धुते आणि चहा वगैरे घेऊन स्वयंपाकाला लागते. पण तत्पूर्वी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय आणि श्री स्वामी समर्थ.